पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करताना संजय राऊत यांची जीभ घसरली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका सभेत उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केला. शिवसेनेला नकली म्हटलं. त्यांच्या या विधानाचे पडसाद उमटू लागलेले असून उद्धव ठाकरे यांनी मोदींना चोख प्रत्युत्तर दिलंय. मोदींचं हे विधान शिवसेनेच्या नेत्यांना पटलेलं नसून आता शिवसेना नेते आणि खासदार संजय राऊत यांनी सुद्धा या विधानाचा समाचार घेतलाय. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेबांबद्दल मोदींनी दळभद्री वक्तव्य केलं, तो संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान आहे, अशा शब्दात संजय राऊत यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. ठाकरेंना नकली संतान म्हणणारेच औरंगजेबाचे संतान अशी टीकासुद्धा त्यांनी केलेली आहे. उद्धव ठाकरेंना कोणी नकली संतान म्हणत असेल तर तो महाराष्ट्राचा अपमान आहे. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मीनाताई ठाकरे यांना संपूर्ण राज्य मानायचं, लोक त्यांची पूजा करतात, मात्र मोदी विसरले आहेत. त्यांच्या डोक्यात काही गडबड झाली आहे असं वाटतंय. माननीय बाळासाहेब आणि माँसाहेब यांच्या मुलाबद्दल असं विधान करणं, शिवसेनेला नकली म्हणणं हा राज्याचा अपमान आहे. तुमची एवढी हिंमत, त्यांना तुम्ही नकली म्हणता. कोणी बाळासाहेब ठाकरे आणि मीनाताई ठाकरे यांचा अपमान करत असेल तर महाराष्ट्र हे सहन करणार नाही. तुम्ही तुमच्या संतानाबद्दल, मुलांबद्दल बोला की. तुम्ही उद्धव ठाकरेंबद्दल असं विधान करत असाल तर तुम्हीच औरंगजेबाचे वंशज आहात, त्याचे वंशज आहात, अशी घणाघाती टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. जे महाराष्ट्रावर चालून येतील त्यांना आम्ही गाडू असा इशारासुद्धा त्यांनी दिलेला आहे.
जे महाराष्ट्रावर चाल करून येतील त्यांना गाडू, व्यक्तिगत नाही. हा इतिहास आहे. हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून ही भाषा आम्ही बोलतो. ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रावर हल्ले करून महाराष्ट्राला खतम करण्याचा प्रयत्न केला त्यांना याच मातीत आम्ही गाडलेलं आहे. मग अफजल खान असेल, शाहिस्ते खान असेल, औरंगजेब असेल, असे अनेक लोक आहेत ज्यांनी महाराष्ट्रावर हल्ले केले त्यांना आम्ही गाडलं. महाराष्ट्र हा आम्ही संघर्ष करून मिळवलेला आहे, हौतात्म्य देऊन मिळवलेला आहे. याच्यामध्ये काय चुकीचं आहे का? नाही ना. एवढं त्यांना मिरच्या झोंबायचं कारण काय? मग औरंगजेबाचे लावा, तुमच्या मोदींच्या बाजूला फोटो लावा. तुम्ही त्याच वृत्तीचे लोक आहात, क्रूर सुडबुद्धीने वागणारे, बरं का, धर्माचं आणि धर्मांधतेचं राजकारण करणारे. माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या बाबतीत हे अत्यंत दळभद्री विधान नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. अत्यंत देवता समान अशी व्यक्तिमत्व होती आणि ही दोन्ही व्यक्तिमत्व, माँसाहेब मीनाताई ठाकरे एक मांगल्यमूर्ती, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, या दोघांनाही, या दोन्ही व्यक्तिमत्वांना महाराष्ट्र पूजतो, त्यांना तुम्ही नकली म्हणता? ही तुमची हिंमत?
आणि म्हणून आम्ही म्हणतो तुम्ही औरंगजेबाची संतान आहात, तुम्ही औरंगजेबाचे वंशज आहात. हे जे बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मीनाताई ठाकरे यांना नकली म्हणत असाल आणि आम्ही सगळी त्यांची संतान आहोत, ही अकरा कोटी जनतेवर त्यांनी पुत्रवत प्रेम केलेलं आहे, आम्हाला घडवलं आहे, त्यांना जर तुम्ही नकली म्हणत असाल आणि आम्हाला नकली संतान म्हणत असाल, हा प्रश्न फक्त शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा नाही आहे. या महाराष्ट्रावर ममतेची पाकर घालणाऱ्या बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेबांच्या अपमानाचा विषय आहे. आणि तेलंगणात जाऊन या औरंगजेबाच्या संतानांनी अशा प्रकारे भाषा करणं महाराष्ट्राविषयी हे बरोबर नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.